हे बघा, एक तर माझी विनंती आहे, आज तुमच्याच चॅनलवर सांगितलं की आज उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री मोठा निर्णय घेणार आहेत. माझी त्यांना हात जोडून विनंती आहे की निर्णय घ्या. जो माणूस महाराष्ट्राच्या सरकारला भिकारी म्हणतो, शेतकऱ्यांना भिकारी म्हणतो, असा माणसानी महाराष्ट्राच्या सरकारमध्ये असूच नाही. म्हणजे इतके दिवस माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सहनच कसं केलं हा अपमान. हा अपमान तुमचा आणि माझा फक्त नाही आहे, हा महाराष्ट्राच्या सरकारचा अपमान आहे, हा महाराष्ट्रातल्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांचा अपमान आहे. भिकारी म्हणता तुम्ही त्यांना. आणि तुम्हाला त्यांना कदाचित हे सोपं वाटत असेल, पण तुम्हाला माहिती आहे की कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी जेव्हा या महाराष्ट्राचा मंगल कलश आणला, हुतात्म्यांनी एवढं मोठं त्यांचं प्राण बलिदान दिलं, एवढा मोठा त्याग केल्यावर महाराष्ट्र स्थापन झाला आणि त्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानी मराठी माणसाला हे भिकारी म्हणतात. कोण समजतात स्वतःला? मंत्री आहात म्हणून काही बोलाल? त्यांचा राजीनामा झालाच पाहिजे.
ताई, एक प्रश्न असा आहे,
आणि पहिली नाहीये, is a frequent, सातत्याने माणूस चुका कसं करतं? पहिली चूक दुसरी चूक मी समजू शकते. अजितदादांनी तंबी दिली तरी तिसरी चौथी पाचवी चूक होते. चूक ही पहिल्यांदा दुसऱ्यांदा माफ होऊ शकते, एकदाच खरं माफ होऊ शकते, दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा तो चॉईस असतो आपला. आणि अजितदादांनी वारंवार वारंवार सांगूनही मिस्टर माणिकराव कोकाटे चुका करतात, त्याचा अर्थ काय काढायचा आम्ही? की महाराष्ट्राचा अपमान केला आणि तुम्ही मंत्री राहिले या राज्याचे? नाही चलेगा ये सब.
ताई, एक प्रश्न असा आहे, कॅगचा रिपोर्ट
सगळ्यांना उत्तर देते, सगळ्या.
9170 सरकारी महिला पण या घोटाळ्यामध्ये दिसून आले.
अरे बस सरकार काय करत होतं? सरकारी महिलांनी फॉर्म समजा भरले, यांनी घेतलेच कसे? रिजेक्ट व्हायला पाहिजे होता ना फॉर्म. माझा प्रश्न असा आहे की तुम्ही काहीतरी करेक्ट म्हणजे फॉर्म, आता मी जर फॉर्म भरला कशासाठी, तुम्ही फॉर्म बघून भरा ना कुठलाही, एक सेकंडमध्ये रिजेक्ट होतो फॉर्म. विम्याचा फॉर्म होतं की नाही शेतकऱ्याचा रिजेक्ट, ऍडमिशनचे होतात की नाही रिजेक्ट? आणि त्या काळ IIT IIM ला कधी चालतं का वशिला कुणाचा? तीच सिस्टम आहे ना, डिजिटल इंडिया, एवढं मोठं AI आहे. आता इथे मी बोलतेय तुमच्याशी, संपूर्ण महाराष्ट्रातला प्रत्येक चॅनल लाईव्ह दाखवते, एवढं तंत्रज्ञान पुढे आलंय आता. एवढं तंत्रज्ञान असताना, एवढं पारदर्शक कारभार असताना 4800 कोटी रुपयाचा एवढा मोठा घोटाळा, आणि तो पण बहिणींच्या नावाने. अहो त्या पवित्र नात्याचा तरी काहीतरी मान ठेवावं. हे दुर्दैवी आणि खूप म्हणजे अस्वस्थ करणार आहे.
ताई, ताई, काही दिवसांपूर्वीच कॅगचा रिपोर्ट आला. कॅगच्या रिपोर्टमध्ये पण म्हटलं गेलं एक्साईज डिपार्टमेंटने जवळपास 120 कोटीचा लायसन्स रिन्युअलचा महसूल बुडवला. IRB ला चुकीच्या पद्धतीने 70 कोटी माफ करण्यात आले, तर त्यामध्ये खूप ताशेरे ओढण्यात आले सरकार.
नाही, CAGचे रिपोर्ट हे सिरियसली घेतलेच पाहिजेत. जे जे रिपोर्ट येतात त्याची माहिती आणि फॉलोअप मी स्वतः घेते, कुठलंही डिपार्टमेंट असू दे. म्हणजे एक्साईजचा मी माझा अनुभव सांगते, हिंजवडीला म्हणजे माझाच लोकसभा मतदारसंघ आहे, तिथे शाळेच्या समोर, बरोबर शाळेच्या समोर बार आहे. मी कलेक्टरांना सांगितलंय की जर तुम्ही ही सगळी जी दुकानं अशी आहेत दारूची, जी शाळांच्या समोर आहे, हे बघा देश नियम कायद्याने चालतो, कोण ना तुमच्या मनाने ना माझ्या मनाने, तो नियम कायद्याने चालतो. जर सुप्रीम कोर्टाचा आणि राज्याचा आणि देशाचा निर्णय की शाळेच्या समोर आजूबाजूला जवळ दारूचं आणि सिगरेटचं दुकान असता कामा नये, तर नाही. तुम्हाला चालेल का तुमच्या मुलांच्या शाळेच्या समोर बार चाललेला? नाही चालणार ना. मग त्या शाळेने का ते सहन करावं? कुठलीही शाळा असू दे आणि कुणाचीही असू दे, ये नाही चलेगा.
एकनाथ Khadse यांच्या जावयांवरती rave
Ma'am, yesterday in the parliament, ma'am, yesterday in the parliament.
नाही नाही, मराठी संपूया आणि मग इंग्रजी घेऊया.
पार्टीचा आरोप करण्यात आला.
हा.
त्यांचं एकनाथ खडसेंचं असं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये डीजे नाही, लेझर नाही, घरगुती पार्टीला तुम्ही रेव पार्टी कशी काय म्हणू शकता? ते असे म्हणाले की पाळत ठेवली जाते. खरंच पुणे पोलिसांच्या कारवाईवरती तुमचा संशय आहे का? पुण्यामध्ये एवढ्या मोठ्या घटना घडल्या, तुम्ही त्या जवळून अनुभवलेल्या आहेत, आरोपी सापडायला जवळपास एक एक महिना लागला, मात्र घरी जाऊन रेड टाकण्यात आली आणि त्याला रेव पार्टी म्हणण्यात आली, याकडे कसं पाहता?
मला एक एक हे खूप दुर्दैवी, एक तर लोकांच्या कुटुंबात जाणं हे मला तरी पटत नाही. म्हणजे हे कुठल्याही म्हणजे एका कसे आपली एक लक्ष्मण रेखा असते प्रत्येकाची आणि आपल्यावर झालेले संस्कार, राजनीती एक तरफ आणि आपले वैयक्तिक संबंध एक तरफ. आपली माझी सगळ्यांची वैचारिक लढाई आहे, वैयक्तिक लढाई नाही. मी कुणाबद्दलही वैयक्तिक बोलत नाही आणि मी कधी वैयक्तिक कुणाबद्दल बोलणारही नाही, हे माझे संस्कारच नाही. पण त्याचबरोबर एखाद्या घरामध्ये कोणी काय करतं त्याच्यावर तुम्ही जाऊन रेप पार्टी म्हणून करत असाल तर हे मला असं वाटतं चुकीचं आहे. कुणाचं का असेल तो अधिकार. सगळे 18 वर्षाच्या वरचे, 21 वर्षाच्या वरचे होते ना तिथे, सगळे म्हणजे स्वतःच गेले होते ना, कोणी कोणाला पकडून तर नेलेलं नाही. आणि त्या सॅम्पल्समध्ये मला नाही वाटत माझ्या म्हणजे वर्तमानपत्रात आलेलं जे आहे त्याच्यात कुठे काय ड्रग्ज हे ते काहीच नाही दिलेलं, काहीच नाही आहे त्याच्यात, कन्झम्पशन नाही आहे, काहीच नाही आहे. मग हे आरोप कसले? आणि दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं राजकारण इतकं गलिच्छ झालंय की एखाद्याच्या नवऱ्याच्या पर्यंत हे पोचतं. म्हणजे आता माझा नवरा असेल, रोहिणीत अनेक असतील, भारतीय जनता पक्षाच्या अनेक कर्तृत्ववान महिला असतील, शिवसेनेतल्या कर्तृत्ववान महिला असतील, काँग्रेसमधल्या कर्तृत्ववान, आमचे नवरे बरेच जण असे आहेत ज्यांचे आमचे नवरे त्यांचा राजकारणाचा तीळ मात्रच काही संबंध नाही, दूर दूर तक संबंध नाही. अशा किती महिला आहेत या देशात, काश्मीर टू कन्याकुमारी आणि सगळ्याच पक्षांमध्ये. <coughs> आता तुम्ही आमच्याबद्दल काही बोलू शकत नाही म्हणून आमच्या नवऱ्यांना अटॅक करणार, ज्यांचा एक तर राजकारणाशी काही संबंध नाही आणि त्यांचा आमच्या कामाशीही काही संबंध नाही. आमच्या कुटुंबांना काही स्वतःचं आयुष्य जगायचा अधिकार नाही, त्यांच्यावर तुम्ही खोटे नाटे आरोप करणार. इतकं गलिच्छ राजकारण झालं आता की तुम्ही आम्हाला अटॅक करणार नाही तर आमच्या कुटुंबाला अटॅक करणार. हे खूप दुर्दैवी आणि त्याचा मी जाहीर निषेध करते.
मॅम, राज्यात शेतकऱ्यांची दुरवस्था आहे आणि तसेच अजित पवार यांनी आज संध्याकाळी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने स्नेहभोजन बोलवलं आहे, जिथे सगळे उपमुख्यमंत्री, सगळे मुख्यमंत्री वगैरे सगळे जाणार आहेत. तुम्ही हे कसं बघता? इतक्या घोटाळे निघतात, इतकी दुरवस्था आहे आणि एका ठिकाणी इतकं चांगलं स्नेहभोजन ताज लँड्स एंडला.
त्यांचा पक्षाचा अंतर्गत प्रश्न.
ताई, एक प्रश्न असा आहे की काल तुमचं भाषण ऑपरेशन सिंदूर विषयी अतिशय बॅलन्स होतं, पण काँग्रेसकडून काही जणांकडून, खासकर प्रणिती शिंदेकडून वगैरे असं म्हटलं गेलं की हे झालंच नाही सिंदूर, हे तर मीडियाला हाताला धरून काही ना काहीतरी प्रोपोगंडा सरकारने केला तमाशा.
तमाशा करून ठेवला.
हे बघा, एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार असतो. डिबेटमध्ये देशासाठी आम्ही 50 खासदार एक झालो, ज्याच्यात काँग्रेसचेही खासदार होते. आम्ही म्हणजे ज्या डेलिगेशनमध्ये मला काम करायची संधी मिळाली त्याच्यात काँग्रेसचे दोन वरिष्ठ नेते होते, मनीष तिवारीजी आणि आनंद शर्माजी. त्यामुळे आम्ही सगळे एकत्र म्हणून देशासाठी आम्ही एकत्र आलो होतो. आणि जी परिस्थिती झाली, आणि मी तुम्हाला खरं सांगू, ऑपरेशन सिंदूर ह्याच्यापेक्षा हे ऑपरेशन सिंदूर झालं कशासाठी त्याच्या मागचा इतिहास महत्त्वाचा आहे. ते पहलगामचा अटॅक. आणि माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही कधी पुण्याला गेला ना तर जरूर आसावरी आणि कुणालला भेटा. आसावरी जगदाळेचे वडील ज्या पद्धतीने गेले, त्याची आई आजही, आई मी तुम्हाला एक त्यांचा एक पॉडकास्ट देते, जरूर तो प्रत्येक भारतीयांनी, प्रत्येक माणसानी ज्याच्यात माणुसकी जिवंत आहे त्यांनी तो पाहिला पाहिजे. काय त्या कुटुंबाची चूक आणि तिला काय उत्तर देऊ मी? मी काल माझ्या भाषणात तेच सांगत होते की हे सगळं झालं, आर्मीनी चांगलं काम केलं, आपण अटॅक केलं, सगळं झालं, पण आसावरीचे बाबा आणि कुणालचे बाबा यांना नाही ना आपण परत आणू शकत. त्यांना काय उत्तर देऊ मी? ते मला नेहमी विचारतात, ताई त्या आतंकवाद्यांचं काय झालं? हा प्रश्न आहे ना. अजूनही ते कोण लोक होते, चार कुठून आले, कुठून आले, कुठून गेले, काय झाले अजूनही आपल्याला माहिती नाही. त्यामुळे हे खूप चिंताजनक आहे. आणि हा सगळा जो डिबेट होता हा फक्त कुणाचा यशाचा नव्हता हो, काही घरं उद्ध्वस्त झाली.